इकडे कोल्हापुरात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापुरात मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या काही भागामध्ये पाणी साचलेलं होतं आणि आता पुन्हा एकदा कोल्हापुरात मुसळधार पाऊस पडायला लागलाय. शेखर पाटील आपल्याला कोल्हापुरातले अपडेट देतात. शेखर.
नम्रता, अगदी बरोबर आहे. मान्सून जो आहे तो 8 दिवस आधीच दाखल झाला. या संदर्भातल्या बातम्या आपण दुपारपासून पाहतोय आणि तेच त्याचं चित्र जे आहे ते खरं तर कर्नाटक बाँड्री असू दे आणि महाराष्ट्र, आता ज्या ठिकाणी मी उभा आहे ते कोगनोळी टोल नाक्यापासून कागलकडे येणारा रस्ता आहे आणि त्याच ठिकाणी मी उभा आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता पाऊस देखील सुरू आहे.
हम्म
आता त्याच परिसरातली मी दृश्य दाखवतो. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग आहे आणि त्या महामार्गाच्या वरची ही सगळी दृश्य आहेत. खरं तर कर्नाटकमध्येच मान्सून जो आहे तो आता काही तासांमध्ये दाखल होईल अशी माहिती जी आहे ती हवामान विभागाकडून देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर महाराष्ट्रात देखील दाखल होईल अशी देखील माहिती मिळते.
हम्म बर.
अनेक जिल्ह्यांना आता आपल्या ऑरेंज अलर्ट, रेड अलर्ट काही ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि कोल्हापुरातली ही सगळी दृश्य पाहतोय.
हम्म
गेल्या 4 ते 5 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे.
हम्म
अक्षरशः पावसाळ्यामध्ये ज्या प्रमाणात पाऊस पडतो अगदी तसाच पाऊस जो आहे तो या संपूर्ण भागात आहे. परिणामी कोल्हापुरातलं जे राधानगरी धरण आहे ते 2 दिवसांमध्येच जवळपास 7% इतकं वाढलेलं आहे, पाणी त्या ठिकाणचं वाढलेलं आहे.
हम्म बर.
कोल्हापुरातली 3 ते 4 बंधारे ऐन मे महिन्यामध्ये पाण्याखाली गेलेले आहेत. त्यामुळं या पावसाची तीव्रता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कशी आहे याचा अंदाजच आपल्याला येतोय. गेल्या अनेक वर्षांमधलं हे रेकॉर्ड जे आहे ते पावसानं ब्रेक केलेलं आहे.
हम्म
मे महिन्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस जो आहे तो यापूर्वी कधी पाहायला मिळाला नव्हता.
हो हो
काही वर्षांपूर्वी अशा पद्धतीचा झाला होता, मात्र त्यानंतर पुन्हा एकदा अशी परिस्थिती जी आहे ती या कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते, विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते.
खरंय.
आणि आता देखील आपण पाहतोय पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरती आहे, काही अंतरावरतीच कर्नाटकची बाउंड्री सुरू होते आणि त्या ठिकाणी देखील अशीच परिस्थिती पाहायला मिळते.
हो
त्यामुळे निश्चितच यावर्षी मान्सून लवकर दाखल झालेला आहे.
अगदी
मान्सून लवकर दाखल झाल्यानंतर आणखीन शेतकऱ्यांच्या पेरण्यांसंदर्भातला खोळंबा देखील झाला आहे. मात्र नक्कीच या मान्सून लवकर आगमन झाल्यानंतर आणखीन कोणकोणत्या गोष्टींना आता शेतकऱ्यांना सामना करावा लागणार हे मात्र.
नाही अगदी. आणि अनेक ठिकाणी पाण्याचा प्रश्न जरी सुटलेला असला तरी मशागतीच्या कामांचे काही कॅल्क्युलेशन्स असतात, ते सगळे बिघडलेले असू शकतात. शेखर, धन्यवाद या अपडेटबद्दल.